सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आजच्या या व्हिडिओमध्ये मी वय वर्ष बारा ते अठरा हा जीवनातील अत्यंत महत्त्वाचा काळ आहे ज्याला आपण टीनेज म्हणतो किशोरावस्था म्हणतो या वयामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडून जातात आणि जर चांगल्या गोष्टी घडल्या तर मरेपर्यंत त्याचे इम्पॅक्ट चांगलेच असतात आणि जर या दरम्यान वाईट गोष्टी काही घडल्या तर त्याचे परिणाम आपल्याला पुढील जीवनामध्ये भोगावेच लागतात म्हणून या पर्टिक्युलर एज मध्ये आपण खूप सतर्क राहणं फार आवश्यक आहे हे वय का महत्वाचं आहे कस महत्वाचं आहे याचा आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे या सर्व गोष्टींबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे तर मित्रांनो सर्व मुला मुलींनी हा व्हिडिओ पाहावा जेणेकरून या वयोगटात जगत असताना आपण नेमकं काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे किंवा आपलं मन हे काय काय करू शकत याची पूर्ण जाणीव तुम्हाला करून देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे सर्वप्रथम मी बोलेन या वयाबद्दल आता काय होत की आपण लहानपणापासून झिरोज ते दोन तीन वर्षापर्यंत अगदी सगळ्यांच्या नजरेमध्ये असतो आणि सगळे लोक आपल्याला सगळ्या गोष्टी बोलणं हे ते शिकवतात तीन वर्षापासून तर पुढे दहा अकरा वर्षापर्यंत आपण बाल्यावस्थेत असतो आपल्यावर घरातल्या सर्व लोकांचा आपल्यावर खूप जास्त प्रभाव आप असतो आपली आई आपली बाबा आपला भाऊ आपली बहीण आपले मामा आपली मावशी यांचा खूप जास्त परिणाम असतो काकांचा असतो आजी आजोबांचा असतो हे लोक आपल्याला त्यांचे संस्कार आपापल्या घरातील प्रत्येकजण संस्कृती भाषा चालीरीती ह्या सगळ्या गोष्टी आपण नकळत शिकत असतो या दरम्यान प्रत्येकजण आपला खूप लाड सुद्धा करत असते आपण खूप लहान असतो आपल्याला अभ्यासक्रम सुद्धा कमी असतो पण जेव्हा आपण दहा ते बारा वर्षाच्या वयोगटामध्ये येतो तेव्हा कुठेतरी आपले एक शारीरिक बदल होणं सुरू होतात सोबत मानसिक बदल होणं सुरू होतात आणि सोबत भावनिक बदल होणं सुरू होतात म्हणजे या अकराव्या वर्षी सुरू होत बाराव्या वर्षी काही जणांचं तेराव्या वर्षी तर आपल्यामध्ये भावनिक बदल मानसिक बदल आणि शारीरिक बदल हे तिन्ही प्रकारचे बदल होत जातात आणि हे बदल होत असताना आपलं मन हे प्रचंड वेगाने आप करत आपल्याला दहा वर्षापर्यंत अकरा वर्षापर्यंत जे घरातले लोक खूप चांगले वाटत होते ज्यांच्यासोबत आपण खूप मस्ती करत होतो आणि बिनधास्त जगत होतो तर त्यांच्यापासून काहीतरी नफवा लपवी सुरू होते या वयामध्ये आपल्याला मित्र भेटतात मित्र सुद्धा गुणी असतात त्यातही एक दोन वर्षांनी जर मोठा मित्र मिळाला तर तो जास्त गुणी असतो मग तो आपल्याला नको त्या गोष्टी शिकवतो नको त्या गोष्टी सांगतो मग तो मुलगा हे सगळ्यांच्याच बाबतीत घडतो म्हणून या वयोगटामध्ये तुम्हाला स्वतःची खूप काळजी घ्यायची आहे जेणेकरून जी जी तुमचं जीवन हे खूप चांगलं झालं पाहिजे मग या वयोगटामध्ये आपण गेल्यानंतर काय होत की आपल्याला असं जाणवत की दुसरा जो व्यक्ती आहे तो खूप चांगला आहे घराच्या बाहेरचे लोक आवडायला लागतात ला ला म्हणजे आपल्या मित्राचे आई वडील चांगले वाटायला ला लागतात आपल्या आई वडिलांपेक्षा आपल्याला वाटत असतं की आपल्या आई बाबा आपल्याला नुसते रागवत राहतात फक्त टोकत राहतात फक्त सल्ले देत राहतात सांगत राहतात उद्देश करत राहतात दुसऱ्यांचे आई बाबा तसे करत नाही असं आपल्याला वाटत पण एकट्यामध्ये आई आईबाबा तेच करतात जे आई बाबा करता तुमचे करतात तुमचा मित्र मैत्रीण जेव्हा घरी येते त्यावेळेला आईबाबा तसेच वागतात आता आई बाबा असे का वागतात कारण त्यांचं तुमच्यावर निस्वार्थ प्रेम असत त्यांना असं वाटतं की तुम्ही जीवनामध्ये खूप मोठे झाले पाहिजे तुम्ही एक खूप चांगला व्यक्ती म्हणून तुमची ओळख निर्माण झाली पाहिजे आणि या दुनियेने तुम्हाला सलाम मारला पाहिजे हे प्रत्येक आईबाबाला वाटतं की माझं लेकरू खूप मोठं वाहून त्यासाठी प्रत्येक आई बाबा शक्य तितका शक्य तितका म्हणजे शक्य तितका म्हणण्यापेक्षा त्याच्याही अवाक्याच्या बाहेर जाऊन त्या मुलाला मोठं करण्यासाठी नाही नाही ते सगळ्या गोष्टी आणून देण्याचा प्रयत्न करत असतो पण इकडे त्या मुलाला जाण पण असली पाहिजे तर मुलांना इथं प्रेम करणार दुसरं व्यक्ती कोणीही नाही आई बाबांचं जे प्रेम आहे ते अत्यंत निस्वार्थ प्रेम आहे आणि ते जे या वयोगटामध्ये तुम्हाला त्रास देत ते की तुम्ही चुकीचे वागत असल्या मी असं म्हणणार नाही की तुमचं पूर्णच वागणं चुकीचं आहे पण आपली मानसिकता तशी झालेली असते हे वळत असे कारण आपल्यात मानसिक बदल होतात मानसिक बदल झाले की आपल्याला जे आपल्या आतापर्यंत की मी मोठा झाल्यावर माझ्या बाबांसारखा होईल मोठा झाल्यावर मी माझ्या आईसारखा होईल माझ्या मामांसारखा होईल असं जे वाटत असतं ते विसरून आपण आपल्या ला शिकवणारे कुठले जर टीचर्स असेल त्यांच्यासारखा होईल किंवा माझ्या मित्रांच्या वडिलांसारखा किंवा अजून कोणासारखा होईल समाजामध्ये किंवा एखादा प्लेयर वगैरे तुम्हाला आवडतो मी त्या प्लेयर सारखा मोठा बनेल एखादा खूप कलेक्टर वगैरे आवडतो त्याचा एखादा कार्यक्रम तुम्ही अटेंड केलेला असतो मी त्याच्यासारखा होईल एखाद्या डॉक्टर सारखा होईल अशी विचार यावया अकरा ते बाराव्या वयोगटामध्ये सुरू होतात म्हणजे आपले आयडॉल सुद्धा बदलतात की जे आयडियल पर्सन म्हणून आपण म्हणतो मॉडेल तर ते बदलत जातात त्यानंतर हे झाली एक अवस्था दुसरं मन जे आहे आपलं आता हे मानसिक बदल झाले भावनिक बदल पण यात आले कारण भावना आपल्या बदलत चालल्या घरच्यांबद्दल आणि बाहेरच्या जगाबद्दल बाहेरच्या जगाला आपल्याला असं वाटतं की मी खूप लोकांना भेटावं मी खूप लोकांशी बोलावं खूप लोकांनी मला ओळखावं तर या धारणेमुळं काय झालेले आजकालचे पोर स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करत आहे सोशल मीडियाचा वापर जर तुम्ही करत असाल तर बाळांना हे फार साफ चुकीच आहे सर्वप्रथम मी मोबाईलवर बोलतोय की मोबाईल हा तुम्हा लोकांचा या वयोगटामध्ये वेळ तू घेऊन हो जाणार आणि या वयोगटातला वेळ जर गेला तर त्याचा इम्पॅक्ट हा जन्मभर राहील म्हणजे तुमचं जितकं कॅलिबर आहे तुम्ही जितकं काही मिळवू शकता जीवनामध्ये त्याच्यापासून तुम्ही वंचित राहाल म्हणून वर्ष अठरा पर्यंत म्हणजे अठराव्या वर्षी आपली बारावीची परीक्षा होईल त्या बारावीची परीक्षा झाल्यानंतर ज्या दिवशी शेवटचा पेपर राहील त्या दिवशी तुम्ही मोबाईलच्या मागे लागा तोपर्यंत तो मोबाईल घेऊ नका मोबाईल पासून दूर राहा तुमचं जीवन खूप सुंदर हा सल्ला जे ऐकतील त्यांना त्यांना निश्चित हो निश्चित फायदा होईल ऐकणार कुठेतरी त्यांच्या क्षमतेपेक्षा कमी काहीतरी मिळालेलं दिसेल तर कमी मार्ग येण्यासाठी हा मोबाईल खूप घातक आहे त्यानंतर तो मोबाईल तुम्हाला मन तुमचं स्थिर होऊ देत नाही तुमचे मित्र भलेही तुमच्या डायरेक्ट कॉन्टॅक्ट मध्ये नाही पण त्या मोबाईलच्या माध्यमातून तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत ते फेसबुक वर मेसेज करतील व्हॉट्सअप वर मेसेज करतील डिस्कॉर्ड वर मेसेज करतील स्नॅपचॅट वर करतील इंस्टाग्राम वर करतील ट्विटर वर करतील टेलिग्राम वर करतील किंवा डायरेक्ट फोन करतील साधे मेसेज करतील असं काही ना काही करून तुम्हाला सतत ते डिस्टर्ब करत राहतील त्यापेक्षा पहिलंच जर बाजूला केला तर डिस्टर्ब व्हायचा संबंधच नाही तुमचा वेळ तुम्हाला तुमच्यासाठी वापरायचा आहे या वयोगटात या वयोगटातला जर वेळ आपण दुसऱ्यासाठी वापरला या वयोगटातला वेळ जर आपण वाया घालवला तर पुढे जे जीवन आहे अठरा वर्षानंतरच तर वय वर्ष साठ पासष्ट पर्यंत या संपूर्ण जीवनावर त्याचा परिणाम झालेला दिसेल वेळ जर वाया घालवला या सगळ्या गोष्टी तर निश्चितपणे पुढे तुम्हाला जीवनामध्ये संघर्ष खूप करावा लागेल यश तेवढ्या स्पीडनी मिळणार नाही तेवढ्या इझीनी मिळणार नाही या वयोगटामध्ये मनाला स्थिर ठेवणे ही एक तुमची जबाबदारी आहे मनाला कंट्रोल मध्ये ठेवणे होतं काय या वयोगटामध्ये मन जे आहे ना ते खूप चंचल असतं चंचल इन द सेन्स स्थिर नाही राहत स्टेबल नाही राहत म्हणजे जे करायला पाहिजे ते करायची मानसिकताच नाही राहत आणि जे नाही करायला पाहिजे ते पहिले करायला जात हा मनाचा प्रॉब्लेम मन असं भटकत राहत मन हे चुकीच्या गोष्टींकडे जास्त आकर्षित होतं चांगल्या गोष्टींकडे लवकर आकर्षित होत नाही चांगल्या सवयी लागायला खूप वेळ लागतो आणि वाईट सवयी लागायला काहीच वेळ लागत आणि या वयामध्ये आपली डेअरिंग खूप असते आहे वाढतो वाटतो आणि यातल्या बऱ्याच गोष्टी आपण घरी सांगत नाही घरच्यांशी शेअरिंग कमी करून टाकतो आई बाबांशी जास्त बोलत नाही आईचा राग यायला लागतो कारण ती सतत सांगते की बाळा अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर पण आपल्याला असं वाटते की काय माझी आई नुसती माझ्या मागे लागते बाळा त्या आईच तुझ्यावर जन्माला येण्याच्या ये आधीपासून प्रेम आहे सर्वात जास्त जर प्रेम करणारी व्यक्ती कोणी जीवनात असेल तर ती म्हणजे आपली आई तिचं निस्वार्थ प्रेम ती सकाळपासून राब राब राबते आपल्यासाठी आपला अभ्यास व्हावा यासाठी ती किती त्रास करून घेते हे तिचं तिलाच माहिती असतं पण त्याची आपल्याला थोडीशी सुद्धा जाणीव नसते तिला वाटत की माझ्या मुलाला कोणी वाईट बनू नये माझ्या मुलाला खूप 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 यश कौतुक करावं प्रत्येकाने त्याची प्रशंसा करावी असं प्रत्येक आईला वाटत आणि म्हणून ती तुमच्या मागे लागलेली असते प्रत्येक चांगल्या गोष्टी करून घेण्यासाठी आणि या वयात ज्याला चांगल्या सवयी लागल्या त्याचा संपूर्ण जीवन खूप सुंदर शांत समाधानाच आनंदाच जात आणि या वयात जर दुर्लक्ष झालं चांगल्या सवयी राहिल्या नाही वाईट सवयी जर लागल्या तर त्याचा इम्पॅक्ट हा अठरा वर्षानंतरच्या जीवनावर पडलेला दिसतो हा आतापर्यंतचा अभ्यास आहे हा जो काळ आहे बारा ते अठरा वर्षाचा हा एक वादळी काळ आहे खूप वादळ मनात येतात म्हणजे कसे चुकीचे मित्र यांच्या सोबत आपण राहायला लागतो तर म्हणून मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा मनाला कंट्रोल करा आणि फक्त चांगले आणि चांगलेच मित्र ठेवा चांगले मित्र म्हणजे कोण चांगल्या मैत्रिणी म्हणजे कोण तर ज्यांची भाषा चांगली आहे जे घाणेरडे बोलत नाहीत जे कुठल्याही प्रकारचं व्यसन करत नाही म्हणजे या बारा तेरा वर्षापासून म्हणजे तंबाखू खाणे सिगारेट पिणे गुटखा खाणे या सवयी लागतात हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी खाणे मग त्यासाठी घरून चोरून लपून पैसे आणणे आणि या गोष्टीची सवय आपल्याला लागते तर अशी करणारे जी मुलं आहेत त्यांच्यापासून दूर राहायचं ठीक आहे त्यानंतर आणखी दुसरी गोष्ट जे गोष्टी करत नाहीत गोष्टी करत नाही त्यांच्यापासून सुद्धा दूर राहायचं मग अभ्यासाच्या गोष्टी करत नाही तर कुठल्या करतील त्या मुव्ही गोष्टी करतील त्या गाण्यांच्या गोष्टी करतील त्या हिरोच्या गोष्टी करतील त्या हिरोईनच्या गोष्टी करतील तर हे जे वेगवेगळे व्हिडिओ गेम्सबद्दल गोष्टी करतील मोबाईलवरच्या गेम्सबद्दल गोष्टी करतील एखाद्या व्हॉट्सॲप फेसबुक ट्विटर इंस्टाग्राम याच्याबद्दल गोष्टी करतील एकामेकांनी पाठवलेल्या हो मॅसेजबद्दल गोष्टी करतील मुलं मुलींच्या गोष्टी करतील मुली मुलांच्या गोष्टी करतील अशा गोष्टी करणारे जे सोपती आपल्या आजूबाजूला या आहेत यांच्यापासून आपल्याला पहिल्यांदा दूर व्हावं लागेल कारण हे आपल्या डोक्यामध्ये पूर्ण डिस्टर्बन्स टाकत आहेत त्याच्यामुळे आपण अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आणि या वयामध्ये चुकीच्या गोष्टी लवकर डोक्यात शिरतात आणि चांगल्या गोष्टी लवकर डोक्यात शिरत नाही हीच मोठी अडचण आहे या वयाची म्हणून मी टायटल काय दिलंय की जीवनातील अत्यंत महत्वाचा काळ वय वर्ष बारा ते अठरा या वयामध्ये आणखी आपले शारीरिक चेंजेस होतात मुलांचे होतात मुलींचे होतात आपसुक या वयामध्ये एक फिजिकल अट्रॅक्शन सुद्धा असते मुलांना मुलींच आणि मुलींना मुलांच तर हे जे आकर्षण आहे एकमेकांप्रती ते बिलकुल व्हायला नव्हतं कुठेही असेल तरी त्याला कुठेतरी कंट्रोल करणं हे तुमचं काम आहे नाही तर काय होतं की जेव्हा तुम्ही अभ्यास करायला बसता तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आठवतात एखाद्या मुलाकडे एखादी मुलगी पाहून हसली किंवा एखाद्या मुलीकडे एखादा मुलगा पाहून हसला की त्याचे मग वेगवेगळे अर्थ निघतात आणि मग आपल्या मनामध्ये तरंग फुटत राहतात आणि जेव्हा आपण अभ्यास करायला जातो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आठवतात अभ्यास होत नाही पुस्तक समोर असत तास दोन तास पुस्तक समोर असत पण आपण त्या दिवसभराच्या घडामोडींमध्ये गुंतलेलो असतो म्हणून बाळांनो या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायचंय या वयोगटामध्ये आपल्याला समज नसते चांगलं काय वाईट काय कळत नाही मी तुम्हाला सांगतो या वयोगटामध्ये फक्त तुमचा अभ्यास हाच एक चांगला भाग आहे तुम्ही जितकत जास्त अभ्यास या वयोगटात करा तितक सुंदर जीवन तुम्हाला भेटेल मग काही जण उदाहरणं देतात की अभ्यास न करता सुद्धा बऱ्याच लोकांनी यश मिळवलं ते हजारा लाखामध्ये एखादा व्यक्ती असतो तसा त्याच्यामध्ये स्किल तितक असत प्रत्येकाला ते शक्य नसत पण अभ्यास करून जो पुढे जातो ते प्रत्येकाला शक्य आहे की यश मिळवणं जीवनामध्ये अभ्यासाशिवाय जीवनात प्रगती नाही तुमचा अभ्यासच तुमचं जीवन सुंदर बनवू शकतो जो जास्त अभ्यास करेल त्याचं वागणं सुंदर राहील बोलणं सुंदर राहील त्याच्या सवयी चांगल्या राहील कारण आपला जो मेंदू आहे हा त्या अभ्यासाने विकसित होत असतो आणि तो मेंदू विकसित करण्याची क्षमता फक्त त्या अभ्यासामध्ये आहे म्हणून तुम्ही जास्तीत जास्त पुस्तकं वाचा तुम्हाला जो छंद असेल तो जोपासा मी असं म्हणणार नाही की तसं करू नका पण सर्वात जास्त इंटरेस्ट जर घ्यायचा असेल तर तो फक्त अभ्यासात घ्या जर इंटरेस्ट येत नसेल तर तो जबरदस्तीने आणा काहीही करा आपण अभ्यास करा अभ्यासाशिवाय पर्याय नाही आई बाबा तुम्हाला वस्तू आणून देतील सुखसोयी तयार करून देतील तुम्हाला पाहिजे ते सगळं पुरवतील अभ्यास करणार अभ्यास तुम्हालाच करावा लागेल नुसती शाळा खूप चांगली आहे ट्युशन खूप चांगली आहे बाबांनी खूप साऱ्या गोष्टी आणून दिलेल्या आहे पुस्तक आहे सगळं आहे याचा अर्थ हा नाही आहे की अभ्यास चांगला तुम्ही किती अभ्यास करता यालाच सर्वात जास्त महत्त्व आहे पुढे मी आणखी सुद्धा बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी बऱ्याच विषयावर बोलणार आहे तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ऑल क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जातील आणि हो तुम्हाला जर माझं मार्गदर्शन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा कारण मी त्या पद्धतीने सगळे एक टॉपिक निवडतो आणि त्याचा सखोल अभ्यास करून तुमच्या समोर येतोय तर या बारा ते अठरा वयोगटामध्ये काय चांगलं काय वाईट हे कळत नाही त्याची समज नसते त्यामुळेच काय केलेले गव्हर्नमेंटनी गाडी चालवायचं जे लायसन आहे ना ते अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच दिलेले तसच तुमचं जे बँकेच अकाउंट आहे अठरा वर्षापर्यंत तुमचे बाबा त्याचे गार्डियन असतात तुम्हाला डायरेक्ट अकाउंट मिळत नाही अठरा वर्षानंतर तुम्ही पर्सनल अकाउंट ठेवू शकता कारण पैसे खर्च कसे करायचे हे सुद्धा आपल्याला समज नसते आणि तिसरी गोष्ट मतदान जे आहे ते अठरा वर्षानंतरच करता येत कारण अठरा वर्षापर्यंत आपल्याला समज नसते की काय चांगलं आणि काय वाईट म्हणून बाळांवर डोळे लावून आई बाबा जे सांगतात तेच खरं आहे तेच चांगलं आहे हे तुम्ही पक्क डोक्यात घालून घ्या ते सांगतात तेच करा कितीही त्रास हो तेच करा तुमचं जीवन सुंदर पण अडचण ही आहे वयात आई बाबांचं कमी ऐकतो मित्रांचं जास्त ऐकतो मैत्रिणींच जास्त ऐकतो आणि सगळे प्रॉब्लेम करून ठेवतो या वयामध्ये आणखी एक शक्यता दाट असते ते म्हणजे मुलामुलीच अफेअर होणे एकमेकांबद्दल काय म्हणतात त्याला ते लव वगैरे होणे तर ते करू नका मनाला कंट्रोलमध्ये ठेवा कारण या वयामध्ये तुमच्या भविष्याचा पाया तयार होतो एखादी इमारत असते ना तर त्याचा बेस जो असतो तो जर पक्का असला तर इमारत कितीही मजली उभी होऊ शकते तो बेसच जर कच्चा असला तर इमारत पडून जाईल कमजोर होईल तसच हा बारा ते अठरा वयोगट जो आहे यामध्ये केलेला अभ्यास हा पुढच्या शिक्षणासाठी असतो हा बेस असतो बारावी पर्यंत आठवी ते बारावी हे जे चार वर्ष आहे पाच वर्ष आहेत तर यामध्ये ज्याने खूप मेहनत केली खूप अभ्यास केला त्याचं जीवन खूप सुंदर राहील प्रत्येकाला हवं हवं वाटणार जीवन राहील पण या दरम्यान ज्याने दुर्लक्ष केलं ज्याने फक्त बाहेर मजा मारली अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टी केल्या त्याला बारावी नंतरच जीवन खूप कष्टप्रद आहे खूप त्रासदायक आहे खूप संघर्षमय मित्रांनो वेळीच जागे व्हा या वयोगटामध्ये चुकीच्या गोष्टीकडे मन जास्त ओढलं जात आणि चांगल्या गोष्टीकडे कमी ओढल्या पण तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवून फक्त चांगल्या गोष्टीच करा आता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतोय की चांगली गोष्ट कोणती वाईट गोष्ट कोणती हे कसं ठरवायचं त्याची सुद्धा एक मी तुम्हाला की देतोय म्हणजे एक सिंपल सी टेस्ट आहे कुठलीही गोष्ट करत असताना असा मनावर हात ठेवायचा आणि म्हणायचं की हे जे मी काही करत आहे हे मी माझ्या आईला किंवा बाबांना सांगू शकतो का सांगू शकते का जर तुमचं मन म्हणत असेल का नाही सांगू शकत येस yes, आय कॅन तर समजून जायचं ती गोष्ट चांगली आहे पण मन म्हणत असेल तर हाऊ कॅन आय से मी कसं काय सांगू शकते हे नाही सांगू शकत समजून जायचं ती गोष्ट चुकीची आहे इट इज अ सिम्पल टेस्ट टू अंडरस्टँड कीप युअर हँड ऑन युअर हार्ट अँड आस्क can i tell to my parents can i tell this to my parents if your heart says yes definitely it is good if your heart says no definitely it is not good so what is good and what is not that i have told you in this video तर या सगळे टिप्स आहे बाळांनो सेल्फ स्टडीचा था खूप काय म्हणतात त्याला सवय लावा सेल्फ से स्टडी वाचन घरी सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे की नुसतं लिखाण काम म्हणजेच अभ्यास मी पुढील टॉपिक बोलणार आहे या व्यतिरिक्त आणखी तुमच्या मनामध्ये काही गोष्टी असेल की ज्यावर मी मार्गदर्शन केलं पाहिजे असं काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट मध्ये मला लिहू शकता मला जर ते टॉपिक आवडले तर मी त्यावर निश्चित मार्गदर्शन करेन या व्यतिरिक्त मी वर खूप सारे व्हिडिओज टाकलेले अभ्यास कसा करायचा अभ्यासाचं नियोजन कसं करायचं विद्यार्थ्यांच्या पालकांकडून काय अपेक्षा आहेत पालकांच्या विद्यार्थ्यांकडून काय अपेक्षा आहेत का गणित विषयात पूर्णपैकी पूर्ण मार्ग कसे मिळवायचे त्याचा सुद्धा टेक्निक मी टाकलेले आहे इंग्रजी विषयाचा अभ्यास कसा करायचा त्यानंतर पालकांनी मुलांना लहान मुलांना अभ्यासाची सवय लावण्यासाठी पालकांनी काय करावे तर ह्या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी टाकत आहे पुढे खूप सार्या टॉपिक वर टाकणार आहे आणि याच्याही पलीकडे तुम्हाला जर माझं पर्सनल काउन्सिलिंग वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पहिल्यांदा मेसेज करून माझी वेळ घेऊ शकता आणि नंतर आपण बोलून त्या पर्सनल काउन्सिलिंगची खरंच गरज वाटत असेल तर त्यामध्ये आपण जाऊ शकतो माझा मोबाईल नंबर आहे नाईन फोर टू टू वन सिक्स नाईन फोर सेवन रिपीट करतो नाईन फोर टू टू या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पर्सनल काउन्सिलिंग साठी मला मेसेज करू शकता तुमचे पर्सनल लेवलवर म्हणजे पूर्ण डिटेल्स घेऊन पूर्ण वेळ देऊन एक फॉलोअप करून तुमचा पूर्ण शेड्यूल अभ्यास ह्या त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतील त्यावर इफेक्ट करणारे जे फॅक्टर्स आहेत ते कोणते आहे काय आहे याचं पूर्ण अनालिसिस करून तुमचा तो प्रॉब्लेम ती समस्या दूर करण्यासाठी माझ्या साईडने मी पूर्ण प्रयत्न करू शकतो तर मित्रांनो चॅनलला जोडून राहा तुमच्या जवळच्या सर्व लोकांना या व्हिडिओच्या लिंक शेअर करा आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा एक नवीन टॉपिक घेऊन भेटूया धन्यवाद